खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. शैलजा पुरुषोत्तम यांचा तुम्ही टाळ्यांच्या कडकडाट जे स्वागत केलं त्याबद्दल त्यांच्याकडूनही तुम्हाला आभार. आपण थोडेसे मूड चेंज करूया. आज आता आपण जे गाणं घेत आहोत ते कोकणी शैलीत आहे. ते कोकणी शैलीत आहे पण मराठीत लिहिले गेले आहे, त्यामुळे या गाण्याला एक सुंदर असा कोकणी साज आहे. लता मंगेशकर आणि सुरेश वाडकर यांनी हे गाणे इतके सुरेख गायले आहे की आपण सहज त्यात गुंफून जातो. एकमेकावर केलेले प्रेम, काळजी व्यक्त करणारे हे गाणे आपल्यासमोर सादर करीत आहेत आमचे कलाकार वैभव किनी आणि अर्चना कामत. हां, अजून एक सांगायचे राहून गेले. या गाण्यात एक वाक्य आहे, फुला फुला कुशीत आयलो. फुला फुला कुशीत आयलो हे कोकणी असल्यामुळे काही लोकांना समजणार नाही, पण त्याचा अर्थ आहे मी फुलांच्या सुवास सुवासात हरवून आलो. फुलांच्या सुवासात हरवून आलेत आमचे वैभव किनी आणि त्यांच्यासोबत आहेत अर्चना कामत. फार सुंदर गाणं आहे, फार गोडवा आहे या गाण्यात. तर कृपया आमच्या गायक कलाकारांसाठी एकदा डो जोरात टाळ्या होऊ द्या.
कृपया आमच्या आयोजन समितीचे काही सल्ले आलेले आहेत कार्यक्रमाच्या बाबतीत सुधारणा करण्याबाबत, तर कृपया थोडासा वेळ थांबा.
Hello hello
आपण जे सुंदर नेपथ्य पाहतायत ते नेपथ्य हॅलो ज्यांनी केलं आहे, हे डेकोरेशन आपण बघताय, श्री Narayan Raul, वैभव केळी, वैभवी कदम, सोनम पानसरे, नमिता राहुल, आराध्या मनस्वी आणि सहदेव लाड.
hello check
निवेदन आहे दयानंद कोल निवेदन दयानंद कोलगावकर.
hello check.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्या शोभता.
माझे राजा माझे मोगा तुझे नावा जोडताना फुला
फुला फुला खुशीत आयलो, फुला फुला खुशीत आयलो, तुझे माझे प्रीती सोगा.
तुझे माझे प्रीती सोगा
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्या सोता. काळ्या काळ्या डोळ्या तुझ्या, काळ्या काळ्या डोळ्या तुझ्या, माझ्या वाटा वाटा मिळतात माका.
तुझ्या छाती ठेवताना तुला भाषे भाषेन हलकी दुःखा तुझे पायान रुखा काटा माझे काळजाक लागता.
फुलां कुशीत आयलो, फुलां फुलां कुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोबता ठाव.
माझे राजा माझे मोगा तुझे नावा जोडताना. Thank you.
गोऱ्या गोऱ्या रंगान तुझ्या, गोऱ्या गोऱ्या रंगान तुझ्या, माझ्या डोळ्या डोळ्यात चांदण्या राती.
तुझ्या ओठात सपना माझी, माझे गाणे गाणे होऊन येते, तुझे फितूर माझे मना दर्यावयल्या किरणांचो भाव. फुला फुलां कुशीत आयलो, फुला फुलां कुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोबता ठाव.
माझे राजा माझे मोगा तुझे नावा जोडताना. फुला फुलां कुशीत आयलो, फुला फुलां कुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव, तुझे माझे प्रीतीचो गाव, तुझे माझे प्रीतीचो गाव.
कृपया टाळ्या टाळ्या टाळ्या. वैभव किणी, अर्चना कामत, मंडळ आपले आभारी आहे. आम्ही कार्यक्रम थोडासा असा ठरवला आहे, थोडी गाणी थोडा डान्स, त्यामुळे आमचा आपला मूड थोडासा चेंज होईल. आता जे आपल्यासमोर नृत्य सादर केलं जाईल ते सादर करतायत मीना त्रिपाठी. मीना त्रिपाठी यांनी कृपया स्टेजच्या मध्ये येऊन प्रेक्षकांना अभिवादन करायचं आणि त्यानंतर आपल्या नृत्याची सुरुवात करायची आहे. गीताचे शब्द आहेत चुनरी चुनरी.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रायोजक आणि आयोजक श्री मच्छिंद्र बोडके सर. मीना त्रिपाठी यांनी सिम-, सि-, प्रेक्षकांना अभिवादन करायचं आहे सुरुवातीला. नेपथ्य नारायण राऊळ.
लालगंज के लाल बाग से लाल चुनरिया लाई, लाल रंग में डाल डाल के लाल लाल रंगवाए. आजा ना झूले मेरी चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम. आई जवानी सर पे मेरे, तेरे पे क्या करूं जवानी मेरे. हाय आजा ना झूले मेरी चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम.
ज्या प्रेक्षकांना नाचायचे असेल त्यांनी उभे राहून नाचू शकता.
आई जवानी सर पे मेरे, तेरे पे क्या करूं जवानी मेरे.
जवानी
आजा ना झूले मेरी चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम. मेरी चुनरी लाल रंग की शर्माए घबराए, तू जो डाले इस पे नजर ये और लाल हो जाए.
तेरी चुनरी लिपट लिपट के पागल मुझे बनाए, पहले से ही तड़प रहा था और मुझे तड़पाए. जाने तमन्ना करना ऐसे सितम.
कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम, आई जवानी सर पे मेरे, तेरे पे क्या करूं जवानी मेरे.
तेरे पे क्या करू जवान.
हाय आजा ना झूले मेरी चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम.
कृपया वन्स मोर करू शकत नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप आभारी आहोत. यानंतर जे गीत सादर करीत आहोत त्या गीताचे शब्द आहेत ओ मन चली कहा चली, आणि आमचे राजेंद्र शेट्टी हे सादर करणार आहेत हे गीत. हे गाणं जर तुम्ही चित्रपटात पाहिलं असेल ते पिकनिक सॉन्ग आहे, म्हणजे पिकनिकवर चित्रित केले गेलं आहे. एका तरुणाची मजेदार आणि गोड छेडछाड, एका तरुणाची मजेदार आणि गोड छेडछाड आहे. या गाण्यातील शब्द असे वापरले गेले आहेत जसे की ओ गोरी चकोरी. किशोर कुमार यांनी हे गाणं किती खोड्या केल्या असतील. असेच खोडकर व सदा खुश कलाकार आहेत आमचे राजेंद्र शेट्टी. ते आपल्यासमोर घेऊन येत आहेत ओ मनचली कहा चली. आणि राजेंद्र शेट्टीचा उत्साह आपण पहा आणि कृपया प्रतिसाद द्या. वा, क्या बात है. Lights please, lights, light department, क्या बात है. हा हा.
ओ मनचली कहाँ चली, ओ मनचली कहाँ चली, देख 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 मुझसे न शर्मा, एक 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 मैं हूँ एक भंवरा हो और तू कली। ओ मनचली कहाँ चली, ओ मनचली कहाँ चली, देख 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 मुझसे न शर्मा, एक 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 मैं हूँ एक भंवरा और तू कली। ओ मनचली कहाँ चली, ओ मनचली कहाँ चली। होठों पे लेके तेरा नाम आई है रंग परेशान, फूलों पे चल के मोहरों ने दिल लिया था। ऐसे में हे हे हो, हे हे हो, ऐसे में तोड़ के प्रेम की डोरी, चकोरी ओ गोरी तू कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली। दुनिया से नहीं डरेंगे, कब तक हम आए भरेंगे, आज दो बातें करेंगे, छुप के मुलाकातें करेंगे। हे सच है, हे हे हो, हे हे हो, हे सच है, मैं हूँ एक दीवाना, दीवाना न जाना तू कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली। रुत ऐसी आई हुई है, बदली भी छाई हुई है, तू क्यों घबराई हुई है, मुझसे शर्माई हुई है। प्यार में है हो, है हो, प्यार में यार से आंख चुरा के, सता के, जला के, तू कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली। देख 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 मुझसे न शर्मा, एक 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 मैं हूँ एक बावरा हो, और तू कली, ओ मन चली कहाँ चली, ओ मन चली कहाँ चली।
Thank you, thank you very much. Continue कर गाणं. राजेंद्र शेट्टी, कृपया प्रेक्षकांना अभिवादन करून जायचं आहे. ते गाणं दिलं नाही, गाणं दिलं नाही त्याने अजून. ते लहान मुलांनी गाणं दिलं नाही अजून. गाणं.